तर आपल्या मावशीचा बाबू आज निघालेला आहे घरी. हे बघा मावशींनी किती छान असं डेकोरेशन केलेलं आहे. बाबू आलेला आहे आता त्याच्या घरी. झाले 5 मिनिटाची मजा आहे.
कशी मजा आहे, पण ती 11 वर्षाची वेटिंग होती ती.
तर एक खंत नेहमी वाटायची मला का बाबा याला काय मुलबाळ नाही. त्याच्यामुळे तो नेहमी दिसले ना तर मला वाटायचं काय, अरे हे एक राहून गेलं.
आनंद आहे ना?
हा, खूप आनंद आहे.
खूप आनंद आहे.
हा, सगळे आमच्या आनंदात आहेत बोलले खूपच.
व्हिडिओ कॉल करत होतो, पण व्हिडिओ कॉलमध्ये पण समाधान होत नव्हतं. जो समाधान माझ्या मांडीवर घेऊन बाळाला जो समाधान मिळायचा तो त्याच्याने मिळायचा नाही, म्हणून मी आतुरतेने जायचो आणि तो एवढं पण वाटायचं मी त्याला कधी कुशीत घेऊन झोपणार आहे, त्याच्यासाठी तो बाळ मी घरी कधी आणतो आणि मी त्याला कुशीत घेऊन झोपतो, हे मला तो आनंद मला अनुभवाचा होता, म्हणून मी ते आतुरतेने वाट बघत होतो.
हा ओके. नमस्कार मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ daksh phadke आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगिंग यूट्यूब चॅनलवरती. तर बऱ्याच दिवस म्हणजे जवळपास आता 2 महिने होते बाबू इथंच मामांची इथं आहे. तर आज त्याला घरी घेऊन जायचं आहे बाबूच्या घरी. तर ही माणसं आलेली आहेत सर्व मावशी संची, बाबूला न्यायला. तर मला जायचं होतं गाडी घेऊन, ॲक्च्युली गाडी घेऊन जायचं होतं त्याला सोडायला. तर बरं आज एक छोटासा ब्लॉग पण बनवूया. बऱ्याच दिवस आपण ब्लॉग पण टाकला नव्हता. तर बघूया आजचं कसं काय असणार आहे. आणि तिकडं मामा सवी वाटतं भरपूर असं सेलिब्रेशन, काय डेकोरेशन चांगलं केले ना, काय काय केलंय अजून लावलं नाही. सकाळी चालत मामा बोललेले 9 वाजता येतं, एकदम डॉट 9 वाजता मामा इथं हजेर झालेले आहेत. तर मामा तिकडे कशी तयारी आहे,
चालू आहे तिकडे, बघू आता काय तर.
काय डेकोरेशन वगैरे आहे ना?
डेकोरेशन एकदम नॉर्मल केला, असा एकदम हायफाय नाही केला, नॉर्मल.
हा पण नको, ठीक आहे.
हा
तर सकाळपासून इथं जरा इमोशनल वातावरण. आई इकडे, आई सकाळपासून जरा आई बोलतात बाबू चाललाय वेगळा. कसं वाटतं बाबू चाललाय एवढ्या दिवस आहे?
उत्तम आनंदात जाऊ दे, आनंदात अगदी राहू दे त्याला.
हा हा
मला बरा वाटला, सर्व न्यायला आले माणसं त्याला.
ठीक आहे. तू पण येते का?
नाही, मावश्या येतात दोघी, सुरेखा मामी येतं, कवी मावशी येतं, मामी पण.
मग कोण कोण येतंय? मामी आपली? ओके. तर मी आता नाश्ता करून घेतो, मग बाबूला घेऊन जाऊया आपण. तर आपल्या मावशीचा बाबू आज निघालेला आहे घरी. हे बघा सर्व एवढी जण न्यायला सोडायला आले. मामी एवढे दिवस आता तुम्हीच होते सांभाळ करायला, सांगा आता चालला बाबू, कसं वाटतंय?
विचार छान वाटत.
छान वाटतं.
चला.
बाबू बाय बाय. रडतं काय? नाही रडत. चला आपण आता निघूया. इकडे बघा, हे एवढे नारळ घेतले आहेत रस्त्यात जाता जाता फोडायला. मोरया. तर आम्ही आता निघालेलो आहोत. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
तर आता जातात आपल्याला नारळ फोडायचे आहेत. हे बघा, मामाचा बाबा इथं चालतं कुठं नारळ फोडायला. हा बाबा फोड.
टाका तिथंच.
चला बाबा, बाय बाय. चला, पहिला नारळ, दुसरा नारळ फोडलेला आहे, दुसरा. टाटा, bye bye. जा सावकाश. Bye bye. दिंडी निघली वाटतं, दिंडी. कुठली दिंडी आहे मावशी? नाही, कुठं चालले? तर आम्ही आता मोरबे गावात आलेलो आहोत, म्हणजे मावशीच्या घराच्या इथं आलेलो आहेत. इथं माल वगैरे लावले बघा. थांबा, मी उतरतो. गाडीला आता फुगा लावायचे. पोचलेलो होतो आम्ही इथं आता. अरे लाव ना, अरे लाव ना. तर हे बघा, मावशींनी किती छान असं डेकोरेशन केलेलं आहे. तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो मी. हे बघा, इथं काय आहे? कार्तिक उसाटकर 15/9/2025. इथं काय 20/2 सर्व वेट वगैरे लिहिलं बघा. इथं काहीतरी वेगळं बघायला भेटलं पहिल्यांदा. आणि तिकडं रूम आहे मावशी त्यांची. हे बघा, इथं कार्तिक लिहिलेलं फुलांचं मस्त डेकोरेशन तर भारी केलं आहे. आणि इकडं हे बघा, पूर्ण रूम सजवले. हा फोटो वगैरे लावलाय प्री मॅटर्निटी शूटचा या. आणि हे बघा, खूप मस्त असं डेकोरेशन केलंय. इकडे पण फोटो वगैरे लावले.
इकडे पण दाखवतो तुम्हाला, थांबा. हे बघा, इथं देवाजवळ जायला पण मस्त असं डेकोरेशन केलं. मला हे आवडलं जाम. हे बघा, हे मस्त वाटतं. जय. तो बघ कसं बघतोय.
इथे इथे सावलेला.
हा, नाही.
तिकडे बाहेर ठेवा, तिकडे ठेवा. कांदा भरायला
बाबू आलेला आहे आता त्याच्या घरी. तो कसं घर बघता इकडून तिकडून नुसता. अय कार्तिक, अय कार्तिक, त्याला लागले भूक म्हणून तो कुकू कुकू करताय. नीट उठव, नीट उठव. का कशाला मगासून शांत होता. गणपती बाप्पा. घर बघ कसं बघते तो.
त्याचा मोरू दे.
काय करता, चालता आता. आली बघ तुझी रूम. मम्मी, आता मावशी घरी आले तर बघ कशी खुश दिसत. तेजी बघ असले आले चेहऱ्यावर. तिथं जशी काय
नाही झोपली.
झोपलीच नाही, खरी गोष्ट आहे.
खरीच नाही झोपली ती, नाही.
तिथं जसा
जागी तिच्या मुलं गोष्टी.
ए गोष्टी, ए गोष्टी, तिथं जसं काही कसला दुष्काळ पडलेला, काय दुःख झालं तिला. आता बघ कशी असतंय बघ. नाही रडू नको. तू कसं वाटतं आता घरी आले एवढ्या दिवसातून? तो बघ कसं बसले माग. अय जाऊ दे, बाबूला दाखवायला सांगितला बिलकुल तर नाही दाखवा, जाऊ दे. परत आजारी विजारी पडतं, बारीक आहे मग येतं आपल्यावर. त्यापेक्षा असे लांबूनच मस्त व्हिडिओ काढायची. हे बघा बाबूला मागून बघा, डंगरी घातलेली मस्त. येताना जरा गाडीत कुरकुर चाललेली, पण आता ठीक आहे. ए गुड्डी दी, तुम्ही सजवले का? हा तर बोल ना, हा बोलायला काय जातं. हा.
तू काढले का? थांब बघू, मी दिसलीच नाही. थांब, मी ती मगाशी मामा बोललं का बघून येत. आता झाले 5 मिनिटाची मजा आहे, गेली सगळी. बरोबर, एवढ्या वर्ष वाढ. ए मावशी, आता तुलाच बघायचं सगळं, तू सांग तुला कसं वाटतं एवढ्या दिवसातून आलाय?
खूप आनंद वाटतो.
ये ये आतमध्ये आतमध्ये, तू चहा दे कोणाला देते ते, मी तुला डिस्टर्ब नाही करत. थांब. या मावशीला विचार, आता या मावशीलाच सगळं बघायचं इथं. बघा दीदीने घेतली, दीदीकडे कसं बघताय तो. अजून 2 पाहुणे आपल्या सोबत ऍड झाले इथं, मावशीने मामी पण आले. हे मावशी आता थांब थांब, नंतर दे, नंतर दे.
थांब ना जरा, येतो थांब.
मावशी जरा पाहुणचार करण्यात बिझी आहे. ते बघा ताईने मस्त अशी रांगोळी काढली, welcome Kartik. नाही हो, कार्तिक उलटा झोपलाय उबडा. अय हाय कर, हाय कर, हाय. तुझं नाव काय? काय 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 पाटील? इकडे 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 बघून बोल, इकडं इकडं. अरे आवाज नाही तुझा. कसली पाटील आहे तू? नाही नाही, तुला नाही बोलतायत, जाऊ दे, चाललो मी. बाबूचे काका आहेत आता. मामा, बाबू आता घरी आला, कसा वाटतं एवढ्या वर्षातून?
एकदम आनंद झाला आता.
हा, ते दिसतंय तुमच्या चेहऱ्यावर आनंद झालाय ते. मामा तुम्ही तरी काहीतरी बोला 2 शब्द.
अरे मला एक खंत होती,
हा,
माझ्या आई वडील असताना सगळ्यांचं तुझ्यावर जबाबदारी आहे, तर ही एक खंत नेहमी वाटायची मला का बाबा याला काय मुलबाल नाही, त्याच्यामुळे तो नेहमी दिसले ना तर मला वाटायचं काय अरे हे एक राहून गेलं. त्याच्यामुळं मला एवढा अति आनंद होत आहे का आता सगळ्यांचं व्यवस्थित सुखरूप चाललंय आणि सुखी आहोत आम्ही सगळे, हेच देवाला सांगू शकतो आम्ही.
Okay okay. तर मामाने मस्त सांगितलं, काही खंत होती काय एवढ्या वर्ष मावशीला बाल वगैरे नव्हता, पण ती आता आपल्या घरात बाल पण आलेलं आहे, सर्व अशी खुश आहेत. जवळपास 2 महिने झाले आता बाबूला. दादा तुला कसं वाटतंय?
खूप आनंद आहे, कारण की आमच्या पिढीमध्ये नवीन कोणतरी छोटंसं बाळ आलेलं आहे आणि मी दादा बनलेलो आहे, त्यामुळे खूपच आनंद आहे.
हा हा,
आणि आम्हाला सांभाळायला पण त्याला खूप आवडेल, जपायला खूप आवडेल त्याला, आणि आम्ही त्याचे खूप लाड करू.
ओके, नक्कीच नक्कीच. तर हॅपी बर्थडे मावशी. पहिले तर तुला कसं वाटतं सांग?
Thank you. मला खूप आनंद वाटतोय, कारण मी मोठी चुलती झाली त्याची आणि आमच्या घरात लहान बाळ आता नवीनच आलंय, त्याच्यामुळे अधिक आनंद वाटतोय.
हा हा, लेट आला पण एकदम लेट आला सगळ्यांना एकदम.
हा, सर्व एकदम खुश आहे.
हा,
आम्ही पण सर्व परिवार त्याची सांभाळ करू.
ओके. तुला र
एकदम भारी वाटतं.
का भारी वाटतं सांग?
इतनी खुशी कभी नहीं होगी मेरे को होगी.
हा,
एक नंबर आहे मेरे को.
काय बोलता?
एक आमच्या बरोबर पबजी खेळायला आलेले आहे.
पबजी केलेला त्याला बिघडवून ठेवा.
मग आणि एकदम भारी.
तुला कसं वाटतं सांग?
मला खूप छान वाटते.
छान वाटतंय.
हा, खूप छान वाटते मला. आम्हाला माहिती नव्हतं बाबूला आमच्या आणायचे, आमच्या भावाला. पण इथं आल्यावर आम्हाला समजलं का आज भावाला पण आणायचं.
हा, तर कार्तिकची बहीण आहे, तू बघू शकता कार्तिकची बहीण.
आनंद झाला आम्हाला.
हा, मोठी बहीण.
मोठी बहीण.
आनंद आहे ना?
हा, खूप आनंद आहे.
खूप आनंद आहे.
हा, सगळे आमच्या आनंदात आहेत बोलले खूपच. हा, छान वाटतंय आम्हाला.
ओके, सांगता तुला कसं वाटतंय?
हा.
खूप छान वाटतंय, खूप आनंद झालेला आहे. आमच्या छोट्या काकाला मुलगा झाले, आम्हाला भाऊ झालेला आहे, खूप छान वाटतं.
ओके, म्हणजे आता घरात छोटासा एक भाऊ आलाय, तुला कसं वाटतंय?
मला एकदम भारी वाटलं आता.
एक चांगल्या चांगल्या गोष्टी ना.
शिकू नवीन नवीन गोष्टी आहेत आता. चांगल्या चांगल्या गोष्टी.
ए मावशी, तू सांग आता, तुलाच बघायचे त्याला.
मग आता त्याला बघा ना तुम्ही.
नाही, सगळा बघायचे, रडला बिडला सगळा तुलाच बघायचे. हा, मावशीला तर काय आराम द्यायचे, तू बघणार आहे.
चालो, ओके, मीच बघणार आहे. हा
मग तुला कसं वाटतंय आता एवढ्या तू झाल्यापासून 2 महिने तू वाट बघते घरी यायची?
हा, खूप आनंद वाटला आज.
हा, झालेलं ते दिसलं तुम्ही एवढं डेकोरेशन बेकोरेशन केलं.
हा, कधी येणार, कधी येणार असं खूप, असं म्हणजे खूप, म्हणजे खूपच आनंद वाटला आज.
हा
घर भरलेलं झालं आमचा.
हा, आता तिकडं मामांचं घर जरा खाली झालं.
घर खाली झाला, इकडे भरला.
हा, तिकडं आता सन्नाटा झालाय. बोल ना. हे बघा डेकोरेशन वगैरे सगळं पुसलेलं आहे, मस्त केलं डेकोरेशन.
मस्त केलं.
मामा, एवढे दिवस पोऱ्याची आठवण आलं, व्हिडिओ कॉल करत होते, मन झाला, टाइम भेटला तर भेटायला पण जात होतं, तर आता कसं वाटतंय घरी आलाय?
आता व्हिडिओ कॉल करत होतो, पण व्हिडिओ कॉलमध्ये पण समाधान होत नव्हतं. जो समाधान माझ्या मांडीवर घेऊन बाळाला जो समाधान मिळायचा तो त्याच्याने मिळायचा नाही.
हा
म्हणून मी आतुरतेने जायचो आणि तो एवढं पण वाटायचं मी त्याला कधी कुशीत घेऊन झोपणार आहे, त्याच्यासाठी तो बाळ मी घरी कधी आणतो आणि मी त्याला कुशीत घेऊन झोपतो, हे मला हे तो आनंद मला अनुभवाचा होता.
हा,
म्हणून मी ते आतुरतेने वाट बघत होतो.
ओके.
पण त्याच्या बाळाच्या आईला पण आराम भेटावा म्हणून तिला तिथं ठेवणं गरजेचं होतं, पण ते पण आता ते आराम पण भेटला.
भेट सर्व आराम पण झाला.
आता बाळ आपल्या घरी आला, शेवटी बाळाची जिम्मेदारी आपली जास्त महत्वाची आहे, आपल्यावर जास्त असते, ती पण आम्ही पूर्णपणे चांगल्यापणे निभावू. आणि बाळाला म्हणजे जे म्हणजे चांगलं शिक्षण असेल, काय असेल किंवा संस्कार असतील, ते सर्व आम्ही अति उत्तमात उत्तम देण्याचा प्रयत्न करू. आणि जो बाळ घरी आलेला जो आनंद आहे तो माझ्यासारखा म्हणजे असा वक्तव्य करू शकत नाही, जो आनंद आता जो होतो.
ओके, तर नक्कीच मामा. आता जेवढ्यांची मला एक प्रतिक्रिया घेता आली त्यांची घेतले. इकडे आता बाबू पण आले, मला मामीची जराशी प्रतिक्रिया घ्यायची, कारण की एवढे दिवस त्याला दूध वगैरे सर्व औषधे वगैरे पासून सर्व मामीच बघत होती. मामी तुम्ही आता बोलू शकता? तर बाहेर जरा असा आवाज होता, त्यामुळे आता मामीला बरं आतमध्ये या, मस्त बसा. तर मामी सांगा, एवढे दिवस आता तुम्हीच बघत होता जवळपास 2 महिने, तर आता तुम्हाला इकडे आले तर घरी कसं वाटतं घरी गेलं?
आता घरी भास होतील आम्हाला, तो रडतोय का, उठलाय का, आता करमणार नाही आम्हाला आता घरी.
हा, ते तर आहेच. आणि एवढे दिवस त्यांनी त्रास दिला का तुम्हाला?
अजिबात नाही, खूप शहाणं बाळ आहे आमचं.
त्रास वगैरे काहीच नाही दिला. खूप आठवण येईल आम्हाला त्याची.
आठवण आली की या मग भेटा, किती लांब आहे तसं.
नक्कीच येणार ना.
तो येणार आहेत ना तुम्ही? हा, तुम्हाला एक सांगायची गोष्ट, त्या पाचवीच्या एक छोटीशी टेम्पो भरेल ना एवढ्या आहेत ना पोती, 7 गोणी आहेत, 7 गोणी भरल्यात असे ते कपडे पाचवीचे सर्व गिफ्ट वगैरे बघितलं ना, 7 गोणी भरल्यात, एकदम रेकॉर्ड ब्रेक <laughs> सगळं.
उद्या येणार आहे. 7. 7 गोणी. आणि रोज पाहुणे, रोज एकही दिवस खाली नाही.
हा रोज पाहुणे, बाबूला बघायला सर्व येत होती, हा
खूप जण आलेले, सगळ्यांचा आशीर्वाद भेटलाय त्याला.
ओके, तर तुम्ही बोलता का व्हिडिओ वगैरे फोटो नका बनवू, पण एक सर्वच अशी नजर वगैरे लावून तर काही जण चांगला आशीर्वाद पण देतात बाबूला. पण तुम्ही बोलताय ते पण बरोबर आहे का, फेस नाही दाखवायला पाहिजे. सो आता फेस नाही दाखवला अख्ख्या व्हिडिओ, तर तुम्हाला कुठे दिसला नसेल. आपण हे सर्वांनाच विचारलं, सर्वांचं भरपूर जीव आहे बाबूवर, सर्व प्रेम करतात.
लाडोबाई लाडोबा लाडोबाई लाडोबा,
हा लाड, एकदम लाडकाच राहणार आहे तो. लेट आलाय बारका,
लेट आहे पण शेट आहे तो.
हा सगळ्यांचं लाड घेऊन चाललंय.
लाडोबाई लाड करण्यासाठी सगळेच आहेत.
हा हे बघ खेळायला त्याच्यासोबत. Kartik tata bye bye. ए मावशी बाय बाय. आता कधी येऊ आम्ही?
कधी दररोज आले तरी चालते.
नको आता फिरून आले होतो आम्ही.
हा चालेल,
चला
टाटा
बाय बाय. बघ बघ असं कसली खुश झाले बघ. मावशी बाय कर, बाय बाय. चला आपण आता जाऊया.
ती 2 दिवस पिशव्या भरतय, नुसती भरतय.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Chinu, happy birthday to you.
पैसे वरला का तवा तू वरडतो, पैसे वरले ना तुझ्या.
पैसे दे तिथे चिनू, पैसे दे आता. तू दादा नेते ना. बाबूला सोडून आलो पण बाबूचं कपडे बघा इथंच राहिलं. हे बघा बाबूचं कपडे तिथं. आम्ही आता घरी आलेलो आहोत मामांच्या इथं. अरे दरवाजा पण नाही लावला मामीने. सो आलेलो आहोत घरी. बाबा आता कसं वाटतंय?
कसं वाटतं आता एकदम घर आमचा खाली खाली जात.
खाली खाली झाला ना एकदम सामसूम सगळा. एवढे दिवस होता चावच्या चावच्या. त्याला आलो आता त्याच्या घरी सोडून आणि आम्ही पण चाललो आता घरी, कारण की बॅग पॅक करायचंय. उद्या आम्ही चाललोय फिरायला, त्याच्यामुळे ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. तर ते ब्लॉग बघण्यासाठी सबस्क्राईब करा. तर राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश अशी आपली ओव्हरऑल ट्रिप असणार आहे. तिकडं पण भरपूर मजा येणार आहे. आपण आपली गाडी घेऊन चाललोय. जेव्हा हा ब्लॉग येईल ना तेव्हा आपण निघलेलो असू फिरायला जायला. त्यासाठीच आम्ही आता इथून लगेच घरी जातोय बॅग वगैरे भरायचे. तर रिया तुला कसं वाटतंय बाबू आता त्याच्या घरी गेला?
आठवण येईल त्याची.
आठवण आठवण जा मग.
जाणार आहे उद्या.
उद्या जाणार आहे का? तो बाबू तर एकदम रडकुंड चालता चालेला तेव्हा. तर असो, आजचा ब्लॉग तुम्हाला काय बोलायचं आहे? कसं वाटतं सांगा तुम्ही आता घरी.
पूर्ण घर खाली खाली.
हा, करमल का आता?
अजिबात नाही.
अजिबात नाही ना?
आता रूम मध्ये जायची इच्छा नाही होणार.
हा, इकडे होती बाबूची रूम या साईडला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. बऱ्याच दिवसानंतर असा बाबूचा ब्लॉग टाकलाय मी. आणि जर ब्लॉग आवडला असेल ना तुम्हाला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.